सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघायला नसाल तर तो व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन होईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे की ज्याच्यामध्ये काल जो रात्री लेट आलेला होता एक जी आर किंवा परिपत्रक, त्याचं विश्लेषण केलेलं आहे की मुलांसाठी शेवटची संधी ड्रायव्हरची आणि मुलींसाठी शेवटची संधी ड्रायव्हरची, त्याचं संपूर्ण परिपत्रक विश्लेषण जो आहे तुम्ही परफेक्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. या व्हिडिओच्या शेवटी त्याचं विश्लेषण दिलेलं आहे, एक आयकॉन होईल, त्या आयकॉनवरती टच करू शकताय आणि पूर्ण बघून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये खूप महत्त्वाचे अपडेट त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे सगळ्यांचा लक्ष लागून राहिलेलं म्हणजे सी पी मुंबई पोलीस कॉन्स्टेबल मेलचं ग्राउंड कधी सुरू होणार याची इन्फॉर्मेशन असेल. एकंदरीत महिला पोलीस ड्रायव्हरसाठी किती अर्ज आलेले होते, त्यानंतर दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून दहा ऑगस्टपर्यंत किती महिला कॉन्स्टेबलचं ग्राउंड पूर्ण होणार आहे, त्याच पद्धतीनं दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून ते दिनांक दहा ऑगस्टपर्यंत किती मुलांचं ग्राउंड ड्रायव्हरचं पूर्ण होणार आहे ही सुद्धा इन्फॉर्मेशन. तदनंतर ड्रायव्हर दोन्ही मुलं मुली यांचं लेखी कधी होणार याची इन्फॉर्मेशन आणि बाकीची सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून आता ना आता आपण बघणार आहोत. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका, जेणेकरून तुम्हाला अशा गोष्टी अगदी कमी वेळामध्ये आणि परफेक्ट तुमच्यापर्यंत पोहोच राहतील. ओके, सो महत्त्वाचा विषय म्हणजे C P Mumbai police constable driver आणि कॉन्स्टेबलचं जे काही फिजिकल सुरू झालं ते एकोण एकोणीस जुलैपासून सुरू झालेलं होतं. त्यानंतर अठ्ठावीसला महिलांचं संपलं. अठ्ठावीस नंतर चौदा ऑगस्ट महिलांना शेवटची संधी दिली ड्रायव्हरसाठी. त्याच्या अगोदर एकोणतीस ते दहापर्यंत महिलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड घेतलं, पण दिनांक नऊ आणि दहामध्ये परत मुली वाढवल्या, बावीसशे तेवीसशे मुली या सी पी मुंबई बॅट्समनच्या वाढवलेल्या आहेत फिजिकलसाठी, हे एक तुम्हाला सांगायचं राहिलेलं आहे. त्याच पद्धतीने मुलांना दहा ऑगस्टला शेवटची संधी दिलेली आहे. या दहा ऑगस्टच्या मुलांवरती एक अन्याय झालेला आहे, तो कशा पद्धतीने झाला हे पण तुम्हाला मी सांगणार आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता दिनांक एकोणीस पासून दहा तारखेपर्यंत मुलांचं ग्राउंड कशा पद्धतीने झालं सगळे आकडेवारी परफेक्ट सांगणार. त्या पद्धतीनं एकोणीस जुलैपासून ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत ज्या मुलींचं ग्राउंड झालं त्यांचा आकडा सांगणार. त्यानंतर एकोणतीस जुलै ते दहा ऑगस्टपर्यंत किती मुलांचा मुलींचा आकडा हे सगळी इन्फॉर्मेशन पहिला सांगूयात. तदनंतर पुढच्या ज्या डेट डेट वगैरे आहेत त्या सगळ्या आपण ह्याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघणार आहोत. तर पहिला मुलांचं बघूयात. जर मुलं बघायला गेली तर एकोणीस पासून ते चोवीस तारखेपर्यंत चार हजार मुलं ही पूर्ण झालेली आहेत. नंतर पंचवीस ते सत्तावीस पर्यंत चार हजार आठशे मुलांचं ग्राउंड पूर्ण झालं. नंतर अठ्ठावीस ते तीन ऑगस्टपर्यंत तब्बल एकवीस हजार पाचशे मुलांचं फिजिकल झालं. तब्बल एकवीस हजार पाचशे मुलांचं फिजिकल झालेलं आहे. त्या पद्धतीनं नवीन जी आर आला, त्या जी आरनुसार चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. अठ्ठेचाळीस हजार मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. जर बघायला गेलं तर एकोणीस पासून ते चार ऑगस्ट एकोणीस एकोणीस जुलैपासून ते तीन ऑगस्ट आणि चार ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंत जे काही मुलांचं ग्राउंड कंटिन्यू झालेलं होतं, मुलांचं ग्राउंड जे कंटिन्यू झालं होतं तिची आकडेवारी आहे नव्वद हजार नऊशे शहाऐंशी, म्हणजेच जरा कमी एक्क्याण्णव हजार मुलांचं ग्राउंड हे एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण झालेलं आहे. एक्क्याण्णव हजार मुलांचं जे ग्राउंड आहे ते दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. म्हणजे C P Mumbai police driver मेलसाठी जवळजवळ एक्क्याण्णव हजार अर्ज आलेले होते, एक्क्याण्णव हजार अर्ज आलेले होते, याची नोंद घ्यायची आहे. हा हा झाला मुलांचं पूर्ण इन्फॉर्मेशन दिली एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत. आता आपण मुलींचं बघणार आहोत. तर मुलींचं बघायला गेलं तर सगळं जी आर सांगत बसत नाही, ज्याच्यामध्ये पंधरा, सतरा, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, तीस, एक आणि कालचं एक परिपत्रक इथपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन आहे. त्यामुळे मी सगळं जी आर वाचत बसत नाही, आता काही गरज नाही, सगळ्यांना माहीत झाले, त्याच्यावरती वारंवार दोन तीन वेळा मी विश्लेषण केलेलं आहे. मुलींसाठी एकोणीस जुलैपासून ते सत्तावीस जुलैपर्यंत आणि अठ्ठावीस जुलैला शेवटची संधी देऊन तेराशे त्र्याहत्तर महिलांचं त्यावेळी घेतलेलं होतं. जवळजवळ नऊ हजार आठशे त्र्याहत्तर महिला या सी पी कॉन्स्टेबल ड्रायव्हरच्या महिला पूर्ण झालेल्या होत्या, नऊ हजार आठशे त्र्याहत्तर. आणि आता ज्या वाढणार आहेत त्या चौदा तारखेला त्या एक पाचशे ते सातशे मुली पकडायचे पूर्ण महाराष्ट्रामधून, कमीत कमी पाचशे किंवा तीन चारशेच पकडा, ज्याच्या जास्त मुलींना अर्ज नाहीत, म्हणजे लय लय तर दहा हजार अर्ज हे महिला उमेदवारांसाठी ड्रायव्हरसाठी आलेले होते. तदनंतर आता येतोय ड्रायव्हरचा, ड्रायव्हर पूर्ण झालं, आता येणार कॉन्स्टेबल, सॉरी शिपाईचं जे हे आहे आकडेवारी ती बघायची आहे. एकोणतीस जुलैपासून ते तीन ऑगस्टपर्यंत पहिल्या जी आर जो आलेला होता सी पी मुंबई फिमेल कॉन्स्टेबलसाठी, त्यावेळी जवळजवळ बारा हजार तीनशे महिला कॉन्स्टेबल पूर्ण झालेल्या होत्या. एकोणतीस जुलैपासून ते तीन ऑगस्टपर्यंत बारा हजार तीनशे महिला कॉन्स्टेबल या पूर्ण झालेल्या होत्या. आणि चार ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंत दहा ऑगस्टपर्यंत तब्बल पस्तीस हजार महिला कॉन्स्टेबल पूर्ण झालेल्या होत्या. तब्बल पस्तीस हजार महिला कॉन्स्टेबल या पूर्ण झालेल्या होत्या. तुम्ही जर बघितला तर एकोणतीस पासून तीन ते बावीस हजार एकशे त्र्याहत्तर महिला होत्या आणि चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत पंचावन्न हजार चारशे पासष्ट महिला कॉन्स्टेबल होत्या. एकंदरीत महिला कॉन्स्टेबलसाठी दहा ऑगस्टपर्यंत सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस ज्या काही महिला कॉन्स्टेबल आहेत त्यांचं ग्राउंड हे दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस या सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस प्लस ड्रायव्हरसाठी ज्या महिला आलेल्या होत्या नऊ हजार आठशे त्र्याहत्तर त्यांची एकंदरीत बेरीज केली तर सत्याऐंशी हजार पाचशे अकरा महिला कॉन्स्टेबलचं हे जे काय आहे कॉन्स्टेबल प्लस ड्रायव्हर यांचं ग्राउंड दिनांक दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. आणि याच्यामध्ये तेवीसशे बॅट्समन पकडल्या तर जवळजवळ नव्वद हजार महिला कॉन्स्टेबलचं ग्राउंड हे दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे.
ही झाली perfect information with G R. सगळे जी आरनुसार मध्ये पाचशे वाढले, हजार वाढले, कुठे अडीच हजार वाढले, कुठे तीन हजार वाढले. एका दिवशी महिलांचं आठ हजार झालं, सात हजार झालं, पुरुषांचं आठ हजार, सात हजार, नऊ हजार पाचशेपर्यंत गेलेलं होतं. सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत परफेक्ट दिलेली आहे. ठीक आहे, ही झाली आकडेवारी. आणि ज्या आकडेवारीनुसार जवळजवळ एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्त्याण्णव मुलांचं ग्राउंड जे आहे ते दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. प्लस याच्यामध्ये बॅट्समन जर पकडल्या ते वीसशे, तर जवळजवळ एक लाख ऐंशी हजार मुलांचं ग्राउंड हे दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. हे दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. आता राहिला विषय पुढचा सगळा विषय जो मगाशी तुम्हाला मी सांगितला की सर थोडंसं जे मेल कॉन्स्टेबल आहे ते कधी चालू होईल, तर काल रात्री मी तुम्हाला एक आठ साडेआठ नऊच्या दरम्यान तुम्हाला मी एक इन्फॉर्मेशन दिलेली होती आणि त्याच्या अगोदर चार ते पाच दिवस सुद्धा सलग इन्फॉर्मेशन देत होतो की येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुलांचं सी पी मुंबई कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू होणार आहे. तर ते ग्राउंड मी काल अंदाजित तारीख सांगितली होती बारा ते पंधरा, पण काल त्याच्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांनी परिपत्रक आलं होतं, सगळ्यांनी बघितलं असेल परिपत्रक. त्या परिपत्रकामध्ये त्यांनी दहा ऑगस्ट ही शेवटची संधी दिलेली आहे आणि त्या शेवटच्या संधीमध्ये दहा ऑगस्टची जी मुलं आहेत, जवळजवळ सात हजार काहीतरी मुलं आहेत, त्यांना परत संधी नाही आहे. नऊ ऑगस्टपर्यंतच्या सर्व मुलांना परत एक संधी दिली दहा ऑगस्टला, पण दहा ऑगस्टची जी मुलं आहेत त्यांना परत संधी दिलेली नाही. दहा ऑगस्टला ती शेवटची संधी असेल त्या मुलांसाठी. पण दिनांक एकोणीस जुलैपासून ते नऊ ऑगस्टपर्यंत ज्या मुलांचं ग्राउंड चुकलं त्यांना परत संधी भेटलेली आहे. ती म्हणजे दहा ऑगस्टच्या पोरांसोबत परत एकदा त्यांच्यासोबत जाता येते, संपलं. पण दहा ऑगस्टची जी मुलं आहेत ती शेवटची संधी त्या मुलांना भेटणार नाही अशी अवस्था त्या जी आरमध्ये झालेली आहे. पण त्या मुलांना सुद्धा न्याय भेटायला पाहिजे असं मला वाटतं. आणि प्रत्येक उमेदवाराला दिलंय, त्या दहा ऑगस्टच्या मुलाला का नाही? पहिली गोष्ट इथे क्लिअर केली तुम्हाला. दुसरी गोष्ट, सी पी मुंबई जे काही बॉईज आहेत कॉन्स्टेबल ते बारा ते पंधरा मी सांगितलेली होती, पण ती कदाचित अकरा ते बाराला सुरू होणार आहे. अकरा ते बारा ऑगस्टला सुरू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. दिनांक अकरा किंवा बारा. मी ज्यावेळी टेलिग्रामला इन्फॉर्मेशन टाकलेली होती ह्याच्या आधी जर तुम्ही बघितला तर मी आधी सांगितलं होतं मुलांना की समांतर आरक्षणाचे जे घटक आहेत तो घटक सगळ्यात शेवटी असतो. याच्यामध्ये मग आर्मीवाल्यांनी मला मेसेज केला, स्पोर्ट्सवाल्यांनी मेसेज केला, समांतर आरक्षणामध्ये पोलीस पाल्य वगैरे होते, होमगार्डवाल्यांनी मेसेज केला की सर माझं वेळापत्रकामध्ये नाव नाही आहे शेवटच्या ह्याला, पण माझं हॉल तिकीट आहे. त्यावेळी मी अपडेट दिलेली होती बघा सगळ्यांना की समांतर आरक्षणामध्ये जे आहेत, जे ह्याच्यामध्ये नाहीत, वेळापत्रकामध्ये नाहीत, त्या मुलांचं सुद्धा हॉल तिकीट आलेला आहे. त्यामुळं लक्षात ठेवायचं, समांतर आरक्षणाची मुले साईडला काढून त्यांना शेवटचा एक दिवस दिला जातो. प्रत्येक समांतर आरक्षणाच्या प्रत्येक मुलग्याला एक एक दिवस दिला जातो. कधी कधी मध्ये मध्ये सुद्धा घेतात, कधी कधी मध्ये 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 सुद्धा घेतात, पण शेवटचा घटक जो असतो तो समांतर आरक्षणाची मुलं जास्तीत जास्त करून ठेवले जातात, लक्षात ठेवायचं. कारण की सगळ्यांचं एकसारखं डॉक्युमेंट असतात, चेकिंगला पण बरं पडते, सगळ्या गोष्टी बरं पडतात, इझी पडतात. त्यामुळे त्या गट्ट्यातनं तो समांतर आरक्षण बाहेर काढले जातात, समजलं. सो दहा तारीख नऊ तारीखला सुद्धा काही मुलांचे हे आलेले होते, हॉल तिकीट आलेले होते. वरती सुद्धा मी कॉल केले, इन्फॉर्मेशन घेतली सगळ्या स्टाफकडून, तर त्यावेळी सगळा विषय झालेला होता आणि त्यांनी मला बारा ते पंधरा तारीख सांगितली होती आणि मी पण तुम्हाला काल रात्री बारा ते पंधरा सांगितली होती, पण ती अकरा तारीख किंवा बारा तारीखला सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. मुलांचं कॉन्स्टेबलचं जे ग्राउंड आहे ते अकरा किंवा बाराला सुरू होणार, लक्षात ठेवायचं. कारण की फिमेल अठ्ठावीस तारखेला झाल्यानंतर ड्रायव्हरचं लगेचच फिमेल कॉन्स्टेबल जे आहे एकोणतीस तारखेपासून सुरू झाले.
एकोणतीस जुलैपासून सुरू झालेला आहे. सेम दहा तारखेला दहा ऑगस्टला बॉयचं झाल्यानंतर लगेचच अकरा किंवा बारा तारखेला बॉईज कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू होणार आहे. त्यामुळं जे चार पाच दिवसापासून ओरडत होतो, येणाऱ्या काही दिवसांमध्ये ग्राउंड चालू होणार आहे. तर मला वाटतं चार दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी सांगितलेलं होतं, तीन दिवसातच ग्राउंडची इन्फॉर्मेशन आलेलं, एवढं लक्षात ठेवायचं. काल रात्री मी टेलिग्रामला टाकला आणि एक पंधरा मिनिटांनी जी आर आला, एक परिपत्रक आलं, त्याच्यामध्ये दहा ऑगस्टची शेवटची संधी ही बॉयजसाठी दिलेली होती. त्यामुळे मुलांचं ग्राउंड कधी चालू होणार तर आता सांगतोय, मुलांचं ग्राउंड हे अकरा किंवा बारा ऑगस्टला सुरू होणार. तर त्याचं वेळापत्रक कधी येणार ह्याची इन्फॉर्मेशन पुढच्या वेळापत्र पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देईन. पण आता विषय दुसरा गोष्ट आहे की कॉन्स्टेबल, ड्रायव्हर, फिमेल आणि मेल, बरोबर, दहा तारखेला शेवटची संधी बॉईजसाठी, चौदा तारखेला शेवटची संधी गर्ल्ससाठी, चौदा तारखेला शेवटची संधी गर्ल्ससाठी. तर यांचं लेखी परीक्षा कधी होईल ह्याच्याविषयी वारंवार मी अपडेट घेण्याचा प्रयत्न केलाय, पण याच्यावरती दोन गोष्टी समोर आल्यात. प्रामाणिक सांगणार, अजिबात इकडचं तिकडचं काय सांगत नाही. ज्या गोष्टी ठामपणे त्या ठामपणे सांगतो, ज्या गोष्टीमध्ये शक्यता दाखवल्यात वरती सुद्धा ऑफिशियल, त्या पण शक्यता ॲज it is तुम्हाला सांगणार, इकडे तिकडे काय होणार नाही, लक्षात ठेवायचं. सो कॉन्स्टेबल, ड्रायव्हर, मेल आणि फिमेलचं जी लेखी परीक्षा आहे ती दिनांक वीस ते पंचवीस ऑगस्टपर्यंत होण्याची शक्यता जोरात आहे. दिनांक वीस ते पंचवीस ऑगस्टला होण्याची शक्यता जोरात आहे. ही झाली पहिली शक्यता. दुसरी शक्यता अशी आहे की जसं सातारावाल्यांनी संपवलं, एकाच दिवशी तिन्ही घटकातले पेपर घेतलं, ज्याच्यामध्ये चालक, पोलीस आणि बॅट्समन, शिपाई, म्हणजे कसं चालक, शिपाई आणि बॅट्समन तिन्हीचे पेपर एकाच दिवसामध्ये एकाच दिवसामध्ये तीन शेड्यूलमध्ये संपवून टाकलेला आहे. आणि सगळं समान परफेक्ट त्यांनी त्यांची जी काही आन्सर की वगैरे ते परफेक्ट पुढे सांगायला चालू केलेली होती. त्या पद्धतीने एक दुसरी शक्यता सांगतो तुम्हाला की कमीत कमी कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर दोन्ही घटक संपवायचे पटकन आणि त्याच्यावरती एकंदरीत एक्झाम घ्यायची, असं त्यांचं प्लॅन आहे. कारण त्यासाठी मुलं कटली जातात, फक्त एकाच दात घेतली जातात, लक्षात ठेवा, फक्त एकाच प्रमाणात घेतली जातात, मुलं कटली जातात आणि एका दिवसात हे होऊ शकतं. भरपूर जागा आहेत मुंबईला, एकाच ठिकाणी एकाच वेळी एक्झाम होऊ शकते. आणि ही अशी एक्झाम झाली हवी का, तर येस डेफिनेटली अशी एक्झाम झाली पाहिजे. त्याला वेगवेगळे रिझन आहेत. एकाच दिवशी एकाच शेड्यूल एक्झाम झाली तर मुलांवरती कोणत्याही पद्धतीने अन्याय होणार नाही, लक्षात ठेवायचं. कारण की वारंवार मुंबईवरती पेपर फुटीचं प्रकरणाचा आरोप हा वारंवार केला जातोय. ओके, त्याला चपडा कुठेतरी बसेल किंवा त्याला आळा बसेल. दोन शक्यता सांगतोय परत एकदा की सीपी मुंबई कॉन्स्टेबल ड्रायव्हरचा जो विषय आहे, मुलांचं दहा तारखेला, मुलींचं चौदा तारखेला, दिनांक वीस ते पंचवीस तारखेला त्यांचं लेखी होऊ शकते, लक्षात ठेवा, लेखी होऊ शकते. पण त्यांच्या डोक्यामध्ये हे आहे की दोन्ही घटक संपून एकाच वेळी एक्झाम घ्यायची का लगेचच एक्झाम घेऊन या मुलांचं पुढचे प्रोसेस करायची, या दोन्ही गोष्टी सुद्धा आज अजून सुद्धा अधांतरित आहेत. याच्यावरती दोन ते तीन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. आठ तारखेपर्यंत नऊ तारखेपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, त्यावेळी तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवणार. समजलं? ही दुसरी गोष्ट झाली की सर लेखी परीक्षा कधी होणार, सर लेखी परीक्षा कधी होणार, या दोन शक्यता लेखी परीक्षेबद्दल तुम्हाला मी कळवलेल्या आहेत. समजलं? सो एकंदरीत आलेले अर्ज किती होते दोन्हीसाठी, मेलसाठी ड्रायव्हरला आलेले अर्ज तुम्हाला सांगितले, तदनंतर फिमेलसाठी ड्रायव्हरला आलेले अर्ज प्लस दहा तारखेपर्यंत कॉन्स्टेबलला आलेला अर्ज हे पण सांगितलं, प्लस बॅट्समनचे अर्ज पण सांगितलं. त्यानंतर मुलांचं फिजिकल कधी सुरू होणार कॉन्स्टेबलचं हे पण सांगितलं. त्यानंतर लेखी परीक्षेबद्दल दोन शक्यता ज्या आहेत, ज्या ऑफिशियलवरती आता चालू आहेत त्यांच्या आतमधल्या गोत्यातल्या, त्या तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेल्या आहेत की ह्या दोन शक्यता आतमध्ये सुरू आहेत. कधी घ्यायचं कधी घ्यायचं, असं घ्यायचं असं घ्यायचं, हे सगळं सुरू आहे, लक्षात ठेवायचं. सो समजलं सर्वांना की सर हजारो प्रश्न होते की मुलांचं कधी चालू होणार, मुलांचं कधी चालू होणार. जी मुलं नुसती अपडेट घेत बसलेत त्यांचं फिजिकल अवघड होणार आहे. आणि ज्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून ग्राउंड केलेलं होतं, सांगितलेलं होतं की पुढच्या काही दिवसांमध्येच येणार आहे आणि ते जवळ आलेलं लक्षात ठेवा. अजून पण झोपला असाल तर झोपू नका, उठा, तयारीला लागा. दोन चार मार्क फिजिकलला कमी पडत तर काय फरक पडू नका, लेखीला त्याच्यात दुप्पट मार्क पडायला पाहिजेत. तुमचं फिजिकलला अडतीस सदतीस चाळीस असतील तर ऐंशी मार्क तिकडे पडायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ओके, आणि लयच कमी असेल तर तीनपट मार्क पडायला पाहिजेत. पंचवीस मार्क फिजिकलला असेल, वीस मार्क फिजिकलला असतील तर त्या तीनपट मार्क तिकडे पडायला पाहिजे लेखीला, तर तुमची सिलेक्शनच्या हमी शक्यता ही जोरात आहे. समजलं? ह्या तिन्ही गोष्टी मी क्लिअर केलेल्या आहेत तुमच्या, की सर प्रत्येक मुलांची प्रश्न होते की सर सांगा सर सांगा, सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असतील तर शंभर टक्के चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की मुंबईसाठी खूप महत्त्वाचा चॅनल आहे जो गेले जवळजवळ वर्ष होत आलं प्रामाणिकपणे काम तुमच्यासाठी करतोय आणि याच्यासाठी ह्याच्या पुढे सुद्धा करणार आहे. सिलेक्शन लिस्ट असतील, मेडिकल लिस्ट असतील, सगळ्या गोष्टी एक एक आठवडा तुम्हाला किमान चार चार दिवस, दोन दोन चार चार दिवस तुम्हाला अगोदर सांगणार की ह्या दिवसाला हे होणार, ह्या दिवसाला हे होणार. त्याचबरोबर काही जी आरमधलं विश्लेषण असेल किंवा काही मुलांना शक्यता असते की भीती वाटत असते की बाबा आमचं कसं होणार आहे, अशी आहे का ते तसं आहे का, तर जसं दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीला छाती ठोकपणे सांगत होतो की कोणी घाबरून जावा जाऊ नका, तुमचे जे प्रश्न असतील त्याच्यावरती मी उत्तर दिलेले होते, ते त्याच पद्धतीने पुढे झालेले आहेत, त्याच्यामध्ये जरासुद्धा पॉईंटमध्ये इकडे तिकडे झालेलं आहे. समजलं का? सो खूप महत्त्वाचं चॅनल आहे, चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत राहतील. समजलं? तो पहिला बघा खाली सबस्क्राईब केलं काय नसेल तर करून घ्या. पुढच्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. पण आजची जी गोष्ट आहेत दोन तीन चार गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर केलेल्या आहेत, त्यामुळे बी अलर्ट. सर्वांना मी शुभेच्छा देतोय. काही दिवसच शिल्लक आहेत, प्लॅनिंग दिलेलं आहे. दहा ते सात दिवस अगोदर मुलांचं शेड्यूल प्लॅन प्लॅन मुलींचं शेड्यूल प्लॅन पण मोफत दिलेला आहे. ह्या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन यायला चालू होतील, तिथं तुम्ही बघू शकताय की ग्राउंडचं कसं असावं. त्याचबरोबर शिनपेन असेल, इतर पेन असतील, थकवा येतोय बॉडीला, त्यासाठी सुद्धा ठराविक स्पेसिफिकेशन किंवा त्याच्यावरती जे काही वर्कआउट आहेत, कारणे आहेत, उपचार आहेत, औषध आहेत, सगळं फ्रीमध्ये दिलेलं आहे परवाचा व्हिडिओ, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. धन्यवाद.